नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण आज पाहणार आहोत पोखरा योजनेअंतर्गत शेळी पालनासाठी अनुदान, यामध्ये कोणकोणते शेतकरी शेतकरी पात्र आहे, अटी काय आहे, कोणते कागदपत्रे यासाठी लागतात, शेतकऱ्यांना कर्ज म्हणजे अनुदान किती मिळतं, हे पूर्णपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण पूर्ण या योजनेविषयी माहिती मिळून जाईल. पोखरा योजना म्हणजे काय असतं? तर पोखरा योजना म्हणजे project of climate resilient agriculture ही योजना राज्य शासनाकडून दुष्काळग्रस्त व हवामान बदलामुळे त्रस्त शेतकऱ्यांसाठी ही राबवली जाते. या योजनेअंतर्गत मित्रांनो काय काय मिळतं? तर शेळीपालन, गोपालन, कुक्कुटपालन, चारा व्यवस्थापन यासाठी आर्थिक मदत शासनाकडून दिली जाते. शेळी पालनासाठी पात्रता काय असणार आहे? तर अर्जदार पोखरा योजनेच्या निवडलेल्या गावातील असावा, अर्जदार शेतकरी, सीमांत शेतकरी, अल्पभू अल्पभूधारक शेतकरी असावा असावा स्वयंसहायता गट म्हणजे बचत गट वगैरे, एस एच जी किंवा वैयक्तिक अर्जदार यासाठी पात्र आहे. आधी शासनाकडून त्याच घटकासाठी कोणताही कोणत्याही प्रकारचा लाभ घेतलेला नसावा, निमान किमान पाच वर्षे तरी हा लाभ त्यांनी या अगोदर घेतलेला नसावा. शेळी पालनासाठी पुरेशी जागा व चारा व्यवस्थापन त्याकडे असावं. प्रशिक्षण घेणाऱ्याच घेणाऱ्या अर्जदारास अर्जदार तयार असावा. वेळोवेळी त्यांना ज्यांना याविषयी अनुभव नाही आहे त्यांना या योजनेअंतर्गत प्रशिक्षणसुद्धा दिलं जातं. आता आवश्यक का कागदपत्रे यासाठी काय लागणार आहे? तर आवश्यक का कागदपत्र सात बारा उतारा किंवा जमीन धारणा दाखला, रहिवासी दा दाखला, आधार कार्ड खूप महत्त्वाचं असणार आहे, बँक पासबुक झेरॉक्स दिली द्यावी लागणार आहे. पुन्हा त्यासोबतच मोबाईल नंबर, फोटो आणि ग्रामसेवक कृषी सहाय्यक यांचे प्रमाणपत्र गरज जर पडली तर लागणार आहे. आता यासाठी मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचा टप्पा महत्त्वाचा टप्पा म्हणजे यासाठी आता तुम्हाला अनुदान किती मिळणार आहे. शेळी पालन युनिटनुसार अनुदान दिले जाते. सम समजा बऱ्याच शेतकऱ्यांना पाच शेळ्या किंवा दहा शेळ्या यामधून दिल्या जातील. उर्वरित रक्कम लाभार्थ्यांनी स्वतः भरायची आहे आणि यासाठी पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत अनुदान हे शासनाचं असणार आहे. पोखरा म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या प्रकल्पांतर्गत हे अनुदान दिले जाणार आहे. अर्ज प्रक्रिया कशी करायची? तर आपल्या गावातील कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक यांच्याशी आपण संपर्क साधून अर्ज करू शकता. तसंच पोखरा योजनेत गाव समाविष्ट आहे का ते तपासा आणि अर्ज फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे जोडलेली जोडलेली आहे का ते जोडणं खूप खूप महत्त्वाचं असणार आहे. मा पात्र लाभार्थीची यादी जाहीर झाल्यानंतर लाभ मिळतो. ऑनलाईन ऑफलाईन ही नोंदणी करता येते. अर्ज फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे जोडले जातात. आता महत्त्वाच्या अटी अशा असणार आहे की शेळ्यांची खरेदी ही मान्यताप्राप्त विक्रेत्याकडूनच करावी लागणार आहे. युनिट पूर्ण झाल्यानंतर तपासणी होते. ठराविक कालावधीपर्यंत शेळीपालन सुरू ठेवणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे किमान तुम्ही पाच वर्षे तरी याचे शेळीपालन तुम्हाला करावं लागणार आहे. वेळोवेळी अधिकारी लोक तुमच्या अपडेट घेत घेत राहणार आहे. चुकीची माहिती दिसल्यास अनुदान रद्द होऊ शकते किंवा तुम्हाला मिळालेलं अनुदान तुम्हाला शासनाला परत शासन घेऊ शकतं. निष्कर्ष, शेतकरी मित्रांनो, पोखरा योजनेअंतर्गत शेळीपालन हा उत्पन्न वाढवण्याचा उत्तम पर्याय आहे. योग्य माहिती घेऊन अर्ज केल्यास तुम्हालाही नक्की लाभ मिळू शकतो.
जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना हा निश्चितच आपला व्हिडिओ शेअर करा.
हो.
धन्यवाद.